24वे तीर्थकर श्री भगवान महावीर स्वामी यांचा जन्मकल्याणक सोहळा वालचंद शिक्षण समुहात मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडला.
वालचंद इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीच्या मुलांच्या वसतिगृहातील जैन मंदिर प्रातःकाळीच भक्तांच्या गर्दीनं ओसंडून वाहत होतं. पवित्र मंत्रोच्चारात भगवान महावीरांच्या प्रतिमेचा अभिषेक, जलस्नान आणि पूजन करण्यात आलं. विद्यार्थ्यांनी पारंपरिक पंचा धोती परिधान करून शुचिर्भूत मनानं या सेवापूजेत सहभाग घेतला. भगवान महावीरांच्या प्रतिमेची पालखी भक्तिमय गजरात मंदिरातून बाहेर निघाली. यावेळी घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. वालचंद शिक्षण समूहाचे विश्वस्त पृथ्वीराज गांधी, संगीता गांधी यांच्या हस्ते ध्वजारोहण करून डॉक्टर रणजित गांधी आणि माया गांधी यांच्या हस्ते या मिरवणुकीची सुरुवात झाली. या प्रसंगी वालचंद शिक्षण समूहाचे विश्वस्त भूषण शहा, पराग शहा यांच्यासह प्राचार्य, प्राध्यापक आणि शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.